सो लकीली आपण आज परळी गावात आहोत, म्हणजेच पालघर जिल्हा, आणि ते बोगाडाचा एक कार्यक्रम आहे, तो पाहायला आपण जाणार आहे. सोंगा काढतात, बस बघूया आता कसं आहे काय आहे. एक्सायटेड. इथे म्हणजे एक प्रकारे जत्राच आहे आणि पाळणे वगैरे आहेत, मस्तच. जगदंबा माता बोहोडा उत्सव. चलो, बरीचशी गावकरी मंडळी आली आहेत. अजूनही इथे कारवीचं घर आहे बघा, गोठा आहे आणि आदिवासी पाडे आहेत भरपूर. इथे काहीतरी आहे, बघूया. गणेशाचा मुखवटा आहे. घाबरला बापा आहे, बापा आहे.
अशा प्रकारे वेगवेगळे सोंग घेत येत राहतात एक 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 एक. आता गणपती झाला, त्याचा उंदीर आला, आता बघूया नेक्स्ट काय आहे. एकदम भारी वेगळंच आहे. सर्व आदिवासी पाडे आहेत आजूबाजूला. आणि इथे आता गणपती आणि मयूर काहीतरी आहे. ते गणपती आहे आणि मोर आहे आणि मागे उंदीर येतोय. नेक्स्ट तयार आहे हनुमानजी. एवढे सोंगांची नाव आहेत. इथे आतमध्ये सोंग आहेत आणि एक एक सोंग करून बाहेर येतात. आता मारुती आलाय.
भांडणं झाली, भांडणं झाली. पुस्तकं पण आहेत बरेच, ABCD English medium, चांगली गोष्ट आहे. उद्या मोठा बोर्ड आहे आणि इकडे पाळणा पण आहे. उद्या खूप गर्दी होईल. आता एक एक सोंग निघतील आज पण. एवढी जत्रा एक 50-100 मीटर असेल फक्त, पण लोक खूप खुश आहेत. येस, वाघोबा. हे कुठलं आहे? त्याचं नाव काय पण?
काय नाव त्याचं?
महादेव. नाही नाही, महादेव.
ते नाव आहे.
अच्छा, हा का?
हा, हे बघा, आता इथे पाठीमागे नाव आहे नरसिंह.
हा, नरसिंह.
हा.
बरं बरं, तुम्हाला जेवढे माहिती आहे तेवढे सांगा.
शिवाजी.
कुठला?
नाही, निवृत्तीनाथ.
निवृत्तीनाथ.
हा, चारण.
चारण.
हा.
हां,
विष्णू.
विष्णू, विष्णुदेव.
विष्णुदेव. खंडेराव.
खंडेराव, खंडेराया.
निळोबा.
निरोबा, निळोबा.
निळोबा, निळोबा.
अच्छा, हां हां हां, निळोबा.
निळे कलरचा आहे ना.
देवी वाटते.
हे आहे ना सटवाई.
सटवाई, सटवाई देवी.
सटवाई. इंद्र.
इंद्रदेव, इंद्रदेव.
हा, इंद्र. हे काळोबा.
काळोबा, काळोबा.
हा. अग्निदेव.
अग्निदेव.
हा गणपती.
गणपती बाप्पा. ही देवी दिसते.
तुमचे संतोषी माता.
संतोषी माता.
अरे ते संतोषी माता ते यांना दिले ना, तिथे ते राडा केला.
ते राहू द्या.
कोणाला करावले?
माझी दोन सोंगा
ह्यो चांद आणि ह्यो सूर्य.
चांद, चांद आणि सूर्य, बरोबर.
हो.
तुमचं उद्या आहे का?
तो विठोबा.
विठोबा.
ए पिंटू, ए पिंटू, पिंटू, ह्यो कोण?
मला
ह्यो मशा.
मशा, मशादेव. हां.
ना आता त्याच्यात ना शिल्लक ना दोन तीन असतील, पण बुकिंग झाले असतील बहुतेक, कारण
ही अनाई देवी.
कुठली?
अनाई, अनाई देवी.
अनाय देवी. हां.
ह्यो कर्णदेव.
कर्णदेव.
ह्यो शिवाजी.
शिवाजी महाराज. हां.
ह्यो कृष्ण.
कृष्णदेव.
कृष्ण. ही रामताटी.
रामचा, हां, राम ताटी म्हणतात का?
हा, रामताटी.
बरोबर.
आणि रावण.
हे रावण, रावणसाठी. हे पांडव आहेत का?
हा, ही पांडव ताटी. ताटी.
पांडव ताटी.
हा. ह्यो ब्रह्मदेव.
ब्रह्मदेव. अच्छा.
ही कोणती आहे? रव्या, रव्या, कोणती ताटी? ही नाही, पांडव ताटी. पाच पांडव.
अच्छा, हां.
भैरोबा.
भैरोबा.
हा, हा मासा.
मासा.
तो कासव.
कासव. हा. नाव.
यो ही होडी.
होडी.
हा.
अच्छा.
हा वाघ.
वाघ, उंदीर.
उंदीर.
आणि हा
हा तोप.
टोप.
कोणता रे? मसोबा नाव.
मशा तिकडे एक आहे.
मशा, मशा.
मशा, मशा. हा. ही काय झाली हो? ही काय झाली आहे? कुठला सोंग आहे तो? कुठलं ते कोणतं आहे?
पांडव ताटे आहे ते.
पांडव. अच्छा.
कशाला आले?
मग ये ना इथं. सव्वा मंदिरात लवकर.
लिपस्टिक.
दादा, तिकडे.
भरला असता आधी का? हे आधी भरायचं. नाही, असं.
हे माशाला सांगतात चांगला पोह दगडात बिगडात.
मी काय म्हणतो, गेल्या वर्षी पण मस्त नाचलेला.
हा. अच्छा,
याची शूटिंग थोडीशी या करा, कारण ह्यो जरा फेवरेट म्हणजे आहे त्याला.
करतो. हो हो. आणि ते असे क्रमानेच निघतात ना, एक असं कोण पण नाही चालत, एका एक लिस्ट लावली प्रॉपर.
हा क्रमांक तिथं नाही, तिथं लिस्ट लावली बघा. हा क्रमांक त्याचा काय तर 7 नंबर आहे ना.
बरोबर. आता महादेव गेला.
हा
आता ह्या सोंग येईल माशीच्या.
अच्छा, महादेव.
नाही नाही, आता कोणता झाला? शिवाजी महादेव. महादेव
हे त्यांचे पालक.
फ्लॅश करू काय?
हे बघा, साडी नेसवत आहे, सोंग घेता. सटवाई देवीचं करणार आहे का
ते आपले ह्या कुठला एक बदम टाटी.
आता? सटवाई आहे, मग कासव आहे, मग मासा आहे, मग पांडव ताटी, मग कर्ण, अनाय देवी, शिवाजी महाराज, असे क्रमानेच निघतात. महादेव गेला, आता सटवा आहे. शिवाजी महाराजांची एकदम मस्त आहे दाढी वगैरे बघा. जय शिवराय.
ऑलरेडी आहे, पण तो शंकर ते पोऱ्याला पाहिजे ना. तर बरं मग नाराज नको हो म्हणून मी त्याला सांगा ह्या नाचव, कृष्णदेव म्हणून मी नाचवीन ते बदली.
अशा प्रकारे हेडंबा देवी मिस केली बहुतेक मी. एक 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 जातात सॉन्ग. आता सटवाई आहे आणि स्वइच्छेने लोक तयार होतात घेऊन जायला. महादेव येत आहेत, महादेव.